मित्रांनो, 115 कोटी पीक विमा शेतकऱ्यांना वितरित, तुमच्या पीक विम्याचा स्टेटस पहा. तर मित्रांनो, पंतप्रधान पीक विमा योजना अंतर्गत पीक नुकसान भरपाई करण्यासाठी राज्य सरकारने 115 कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट जमा करण्यास सुरुवात केलेली आहे आणि ही नुकसान भरपाई शेतकरीद्वारे मिळणार आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही पीक विम्याच्या अंतर्गतच मिळणार आहे आणि यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईसाठी फॉर्म भरलेला आहे अशा शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे आपल्याला जिल्ह्यातील नुकसान भरपाईचा फॉर्म भरायचा आहे आणि याबद्दलची संपूर्ण माहिती करून घ्यायची आहे. ज्यांनी अर्ज करायचा आहे आणि त्यांनी अर्ज केलेला आहे त्यांना डेबिटद्वारे थेट रक्कम जमा होणार आहे. शेतकऱ्यांना पिकांचे नुकसान भरून देण्यासाठी सरकारकडून प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये देशातील सर्व शेतकऱ्यांना पीक विमा उपलब्ध करून दिलेला आहे. या योजनेअंतर्गत लाभ घेत असताना शेतकऱ्यांना खरीप पीक विमा योजना तसेच रब्बी पीक विमा योजनेसाठी अर्ज करू शकणार आहेत आणि यामध्ये नुकसान भरपाईची सोय करून दिलेली आहे. राज्य सरकारने नुकसान भरपाई निधी वाटपासाठी समिती नेमलेली आहे आणि यामधून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. यासाठी तुम्हाला पीक विमा योजनेची ऑफिशियल वेबसाईटला भेट द्यायची आहे आणि तिथे आपल्याला स्थिती चेक करायची आहे. ज्या शेतकऱ्यांचे पीक विमा भरलेले आहेत आणि ज्यांनी नुकसान भरपाईसाठी अर्ज केलेला आहे अशा शेतकऱ्यांना पीक विमा अंतर्गत नुकसान भरपाई मिळणार आहे. नुकसान भरपाईचे तालुके आणि विभाग नेमलेले आहेत. त्या त्या विभागामध्ये जर तुमचे गाव असेल तर तुम्हाला त्यांचे नुकसान भरपाई मिळणार आहे. नोव्हेंबर डिसेंबर या काळामध्ये झालेल्या नुकसानामध्ये ज्या शेतकऱ्यांचे पिकांचे नुकसान झालेले आहे त्या शेतकऱ्याला पीक नुकसान भरपाई मिळणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी सर्व कागदपत्रांची पूर्तता केलेली आहे अशा शेतकऱ्यांना विम्याचे नुकसान भरपाई मिळणार आहे.